नमस्कार, आपण पाहतात न्यूज मराठी आणि आता जाणून घेणार आहोत नीरा नदीच्या खोऱ्यात होत असलेल्या पावसासंदर्भात आणि नीरा नदीच्या खोऱ्यात असलेल्या धरणांमधून सोडण्यात येणाऱ्या पाण्यासंदर्भात. नीरा नदीच्या खोऱ्यामध्ये मागील 2 दिवसापासून पावसाने थोडी विश्रांती घेतली. काल दिवसभरात अत्यंत कमी पाऊस झाला, त्यामुळे नीरा नदीच्या खोऱ्यातून नीरा नदीच्या खोऱ्यात असलेल्या धरणांमध्ये पाणी येण्याच्या प्रमाणात देखील मोठी घट झाली. त्यामुळे नीरा नदीवर असलेल्या वीर धरणातून पाणी सोडण्याच्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात घट करण्यात आलेली आहे. आज सकाळी वीर धरणामधून 15,261 क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडण्यात येते, तर भाटघर धरणामधून 8,631, नीरा देवघर धरणामधून 6,139 आणि गुंजवणी धरणामधून 255 क्युसेक्स वेगानं पाणी हे नीरा नदी पात्रात सोडण्यात येत होतं. नीरा नदीला आलेला पूर सध्या ओसरला असला तरी जर पाणी येण्याच्या प्रमाणात वाढ झाली किंवा नीरा नदीच्या खोऱ्यामध्ये पावसाची वाढ झाली तर नीरा नदीमध्ये पाणी सोडण्याच्या प्रमाणात वाढ होऊ शकते. त्यामुळे नीरा नदीकाठच्या लोकांनी सतर्क राहावं असा इशारा पाटबंधारे विभागाच्या वतीनं देण्यात आला आहे. आमची ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारची माहिती वेळोवेळी मिळण्यासाठी आमचं न्यूज मराठी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.